Hello everyone, welcome to back my YouTube channel. मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते परत एकदा माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर नवीन दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली आहे आणि आता जवळजवळ वाजत आलेले आहेत 2 आणि आता ब्लॉगला सुरुवात केलेली आहे मी. तर घरातली सगळी कामे वगैरे आटपून झालेली आहेत आणि पोरंसुद्धा खेळते आहेत, मी ते पण तुम्हाला दाखवते. आणि घरातली वगैरे सगळी कामे आटपून झालेली आहेत. तर व्हिडिओ कंटिन्यू पहा, मध्ये स्किप करू नका. माझं आजचं काय routine आहे, त्याचबरोबर आज मला एका साडीला piko foll करायचा आहे. मी पाठीमागे व्हिडिओ अपलोड केला होता की मी 2 साड्या परचेस केलेल्या आहेत म्हणून द्वारकादास साडी सेंटरमधून. तर त्या कशा आहेत वगैरे जर तुम्ही पाहिल्या नसेल तर जाऊन पहा किंवा ह्या व्हिडिओमध्ये पाहिला तरीही चालेल. तर चला मग आज मी माझ्या साडीला piko foll करणार आहे. मी आता कोणत्या पद्धतीने साडीला piko foll करते ते पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. शिवाय कोणकोणती म्हणजे माझं जे काम झालंय ते पण दाखवते आणि पोरं पण खेळायला लागलेत, चला दाखवते.
घरातली सगळी कामे आटपून झालेली आहेत, भांडी धुतलेली आहेत, लादी वगैरे पुसलेली आहे, त्याचबरोबर कपडे वगैरे धुवूनसुद्धा वाळत घातलेले आहेत. आता ऊन पडतं त्यामुळे काही टेन्शन येत नाही, मात्र पावसाळ्यामध्ये सकाळीच कपडे धुवायला लागायचे. आणि रूम वगैरे सगळी काही साफ करून झालेली आहे. कितीही साफ करा, घरात लहान मुलं असली ना ती कचराही करतातच. तर रूम वगैरे साफ झालेले आहे. एक इथं लुडबुड करते तरीसुद्धा किती पसारा झाला आहे बघताय. आता मला आहे ना या मुनिया पैठणीला piko foll करायचा आहे. मी फंक्शनसाठी साड्या घेतलेल्या आहेत, पाठीमागे व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, तुम्ही पाहिलं नसेल तरी सांगते. तर ही मुनिया पैठणी आहे, खूप ट्रेंडिंगला आहे आता सध्या. आणि तुम्हाला सांगते या साडीचं फॅब्रिक खूप सुंदर आहे, खूप छान साडी आहे. जर तुम्हाला परचेस करायची असेल ना तर ऑनलाईन आता छान अशी ऑफर सुरू आहे. तुम्हाला जर हवी असेल तर मला कमेंट करा, त्याची मी लिंक पाठवते. कारण मी माझ्या बहिणीसाठी किंवा माझ्या इथं शेजारी एक ताई आहेत, मी त्यांना बहिणीसारख्याच मानते, त्यांनासुद्धा हवी होती साडी. मी ही परचेस केल्यानंतर त्यांना देखील हवी होती, मग त्यांनी मग सुद्धा फ्लिपकार्टवरून परचेस केले. खूप सुंदर साडी भेटली मिळाली त्यांना. मग तुम्हाला पण हवी असेल ना तर मला कमेंट करा, मी लिंक शेअर करते. तर यामध्ये मी ब्लाऊज पीस वगैरे काढला होता, म्हणजे ब्लाऊज स्टिच करायला टाकलेला आहे. आता मला काय ब्लाऊज स्टिच करता येत नाही, ते येतं थोडंसं, मात्र पोरांच्या ह्याच्याकडे लक्ष देऊन मला ब्लाऊज स्टिच करायचं जमत नाही, त्यामुळे मग मी बाहेरूनच स्टिच करून घेते. मशनी असल्या तरी खूप मला परफेक्ट असं काय जमत नाही, माझा क्लास वगैरे अजून काही झालेलं नाही आहे. आणि त्यामुळे मी इतक्या महागड्या साड्यांमध्ये रिस्क घ्यायला नको म्हटलं या साड्यांचे ब्लाऊज शिवायला, कारण मी आता कुठेतरी बिना अस्तरचा ब्लाऊज स्टिच करते आणि हे बिघडलं वगैरे तर खूप प्रॉब्लेम येईल, म्हणून मग मी बाहेर स्टिच करायला टाकलेलं आहे. तर याचा आता तुम्हाला पिको करत असताना काय झालं, ह्या साडीचा प्रॉब्लेम माहिती आहे का, ही मुनिया पैठणी खूप ट्रेंडिंग आहे, मात्र आजकालच्या बऱ्याचशाच अशा साड्यांचे जे धागे आहेत ना, बैठे धागे निघतात ॲटोमॅटिक, म्हणजे साडी ठेवली ना तरी तिचे धागे निघून जातात किंवा निघतात. तर अशा वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, बरेच जण काय करतात फक्त एकच सिंगल पिको करतात. तर मी तुम्हाला योग्य पद्धत सांगते. जर तुम्ही ही पद्धत फॉलो केली ना तर तुमच्या साडीला अजिबात काय होणार नाही, तिचं फॅब्रिक म्हणा, सूत म्हणा किंवा तिचे धागे वगैरे अजिबात निघणार नाही, जशी की तशी राहील. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, स्टार्टिंगला पिको करून घ्यायचं किंवा तुम्ही नॉर्मल टिप जरी मारला तरी चालते, ते आता मी तुम्हाला पुढं सांगतेच. आता मी स्टार्टिंगला थोडीशी साडीचा काठ जो आहे तो फोल्ड करून पकडलेला आहे आणि त्यानंतर एकदा पिको करून घेतला आहे, परत एकदा त्याच्यावरूनच पिको केलेला आहे, अगदी लांब लांब गेलेला आहे. कसं करायचं, स्टार्टिंगला जवळून जवळून म्हणजे खूप ओढायचं नाही किंवा खूप प्रेस करायची नाही साडी, मात्र दुसऱ्यांदा पिको करत असताना अशा प्रकारे प्रेस करून हे करायचे. बघू शकता किती गोल आणि छान फिनिशिंगला पिको झालेला आहे. असं केल्याने काय होते, धागे डबल टिबल पडतात आणि धागे जे आहेत साडीचे ते अजिबात निघत नाहीत. कारण आता बऱ्याचशा साड्या आहेत ज्यांना आता मी तुम्हाला उदाहरणार्थ सांगायचं झालं तर माझी आणखीन एक साडी आहे, तिचेसुद्धा असेच धागे निघायचे, मात्र मी अशा प्रकारे तिला पिको केल्यामुळे आता हे झालंय. आता दुसरी पद्धत बघा, इथं तुम्ही बघू शकता स्टार्टिंगला कसं मी पिको केलं तर त्याच्यावरूनच पिको केलं. तर इथं काय करायचं आहे, थोडासा साडीचा जो काठ आहे तो अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचा आणि त्यानंतर आता तुम्ही डबल फोल्ड केला तरी चालतं, मी इथं सिंगलच केलेलं आहे कारण पदरचा जो भाग आहे किंवा पदरचं जे फॅब्रिक आहे ना ते थोडंसं जाड स्वरूपात आहे, त्यामुळं पिको जो आहे तो पूर्ण जाड होईल आणि फिनिशिंग जाईल, म्हणून मग मी इथं सिंगल घेतलेला आहे. मात्र नेसता पदर जो आहे ना त्याचं फॅब्रिक थोडंसं पातळ आहे, ठीक आहे. तर आता इथं तुम्ही बघू शकता अशा प्रकारे काट मारून घ्यायचं आहे आणि परत आपल्याला काय करायचं आहे, मग नंतर पिको करायचं आहे. असे केल्याने काय होतं, साडीचे जे काट आहे ते व्यवस्थित फोल्ड होतात आणि अजिबात त्याचे धागे वगैरे निघत नाहीत. जसं की आपण चप्पल किंवा सँडल वगैरे घालतो ना, अशा वेळेस साडीचे खालचे जे भाग असतात किंवा काट असतात ते निघून जातात. नेसता पदर जो असतो ना तो त्याचा टोक जरी सँडलमध्ये वगैरे अडकला ना तर ते धागे एक जरी खेचला ना तर दुसरा ॲटोमॅटिक खेचतो. त्यासाठी तर आता इथं तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला डबल फोल्ड करून घ्यायचं आहे. एकदा थोडंसं केल्यानंतर चेक करायचं आपल्या साडीचं जे फॅब्रिक आहे किंवा जे मटेरियल आहे किंवा जो स्मूथपणा आहे त्या शेपमध्ये आपला पिकोसुद्धा आला पाहिजे, ठीक आहे. तर ते तेवढं लक्षात ठेवून घ्यायचं आणि त्यानंतर त्याच्याच शेपमध्ये तुम्हाला पिको करून घ्यायचा आहे, ठीक आहे. असे केल्याने तुमची साडी खूपच सुंदर दिसेल आणि सुरेख पण दिसेल. आणि फॅब्रिक मेन गोष्ट शाईन येण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, साडीचा जो पिको आहे तो साडीच्या फॅब्रिकच्या ह्याच्यामध्येच असला पाहिजे, म्हणजे त्याच्या सेममध्ये सेम टू सेम असायला हवा, नाहीतर पिको केलाय खूप मोठा आणि साडीचं फॅब्रिक आहे खूप पातळ, तर याचा काहीही उपयोग होत नाही, फिनिशिंग पूर्ण जाते. कारण सगळं काही पदरवरती म्हणा किंवा नेसता पदरवरती सगळं डिपेंड असतं. त्यासाठी आता आपण लागलंच फॉल पण लावून घेऊया.
तर इथं मी फॉल लावण्यासाठी फॉलला एक इतकं अंतर ठेवलेलं आहे. आता या साडीचं कसं आहे, दोन्हीकडून ही साडी नेसता येते का, म्हणजे एकसारखीच आहे दोन्हीकडून डिझाईन, त्यासाठी तर फॉल लावत असताना थोडंसं स्टार्टिंगला आपल्याला फोल्ड करायचं आहे अशा प्रकारे. आणि त्यानंतर आता तुम्ही म्हणसाल पिकोच्याच दाबने कशी काय लावते, तर मी इथं पिकोची सेटिंग जी आहे ती टिपची सेटिंग केलेली आहे. आणि इथं तुम्ही बघू शकता झिरोवरती बाण ठेवलेला आहे मी. आणि त्यानंतर दाब जरी पिकोचा असला तरी मी इथं शिलाई घेत आहे, एवढं लक्षात घ्या. आता आपल्याला पिको करत असताना आता मी ही पूर्णपणे शिलाई मशीनवरतीच पिको लावणार, सॉरी फॉल लावणार आहे. आणि तुम्हाला जर पाहायचं असेल हात शिलाई वगैरे रिलेटेड व्हिडिओ पाहायचा असेल तर नंतर कधीतरी मी घेऊन येईन. माझी दुसरी आणखीन एक साडी बाकी आहे त्या रिलेटेड, मग त्याच्यावरती तुमच्यासोबत हात शिलाई घेऊन वगैरे पिको तुम्हाला दाखवेन, ठीक आहे. तर अशा प्रकारे इथं काय करायचं आहे तुम्हाला, अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं आणि काटोकाट अगदी तंतोतंत बसली पाहिजे टीप. कसं होतं माहिती आहे का, खाली जर शिल्लक जर तुम्ही साडी किंवा पिको कमी जास्त झालं ना तर फिनिशिंग पूर्ण जाते. निर्यावरती सगळं अवलंबून असतं किंवा निर्या जितक्या छान होतील तितकी सुरेख दिसते साडी, ठीक आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी काटोकाट थोडं थोडंसं करूनच तुम्हाला टीप घ्यायची आहे, ठीक आहे. त्यानंतर शेवटी एंडला सुद्धा तुम्हाला अशा प्रकारे फोल्ड करायचं. आता इथं तुम्हाला मी मशीनवरतीच फॉल लावून दाखवणार आहे. आणि मशीनवरती जरी फॉल लावला तरी काही हरकत नाही, हात शिलाईच घ्यावी अशी काही गरज नाही, कारण टीप जी आहे ती आपण स्मॉल ठेवायची आणि त्यानंतर मशीनवरती तुम्ही घेऊ शकता, मशीनवरतीच फॉल लावून घेऊ शकता. आता मी इथं मशीनवरतीच लावणार आहे, कारण हात शिलाईवरती तुम्हाला परत कधीतरी व्हिडिओ जर हवा असेल तर सांगते, कारण मी शक्यतो मशीनवरतीच लावते. हात शिलाई लावताना थोडासा वेळ लागतो, मात्र सराव असायला हवा. सराव झाला ना मग आपण पटपट करू शकतो, ठीक आहे. तर नंतर आता इथं तुम्ही बघू शकता अशा प्रकारे काटोकाट टीप घ्यायची आणि त्यानंतर झोळ पडू नये यासाठी महत्त्वाची टीप सांगते. तुम्ही म्हणसाल की मशीनवरती लावताना झोळ पडते, सुरुवातीला टीप घेताना आपण खाली वरती पाहून घ्यायचं आणि अशा प्रकारे व्यवस्थित स्मूथली अंथरायचं, म्हणजे सप्पई असं पकडून घ्यायचं आणि त्यानंतर मगच तुम्हाला ॲडजस्ट करून व्यवस्थित टीप घ्यायची आहे. नाहीतर तुम्ही म्हणसाल असं जर केलं मशीनवरती लावलं तर झोळ पडते, बरोबर. तर मी तुम्हाला पुढे एक सांगते. आणि काय करायचं, खालच्या वेळेस आपण ज्यावेळेस टीप घेतो ना त्यावेळेस थोडंसं अंतर ठेवायचं. ते मगाशी सांगायचं मी विसरले, तर तुम्ही बघू शकता मी कसं अंतर ठेवलेलं आहे, ते मध्ये स्किप झालं कारण मी नंतर व्हॉइस ओव्हर केलेला आहे त्यामुळे. इथं तुम्ही बघू शकता अशा प्रकारे काय करायचं आहे, खालच्या ज्या भागाने आपण टीप घेतली ना तिथं थोडंसं अंतर ठेवायचं आणि नंतर ना मग ते नंतर अंतर जे आहे ते नंतर फोल्ड करून घ्यायचं, ठीक आहे. जसं की इथं तुम्ही बघू शकता अशा प्रकारे परतच्या वेळेस नंतर आपण फोल्ड करून काटोकाट ठेवून परत घेऊ शकतो. ठीक आहे, तर ही पद्धत खूप छान आहे. जर तुमच्या साडीचे धागे वगैरे निघत असतील, कितीही महागडी साडी असू दे, स्वस्त साडी असू दे, तरीसुद्धा तुम्ही ही जर टिप किंवा ही जी पद्धत फॉलो केली ना तर साडीला फिनिशिंग पण येईल आणि धागे निघण्याचा तुमचा प्रॉब्लेम जो आहे तो सुद्धा सॉल्व्ह होणार आहे 100%. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित फॉलचा जो काट आहे तो मेन लक्षात घ्यायचा आहे. आणि इथं तुम्ही बघू शकता अशा प्रकारे किती छान असा पिको झाले, सॉरी फॉल लावून झालेला आहे. अगदी टीप अजिबात दिसत नाहीये, फक्त फॉल लावलेली किती सुंदर दिसते, फिनिशिंग किती छान आलेलं आहे. आणि ही निर्या केल्याने तर इतका छान घागरा टाईप म्हणजे साडी जी आहे ती आपली अशी मस्त अशी फुगते आणि निऱ्यांना खूप छान असा शेप येतो, खूप सुंदर दिसते साडी. त्यामुळे ही ती पद्धत एकदा वापरून पहा आणि मला कमेंट करून सांगा. बघू शकता किती मस्त अशी साडीला फॉल लावून आणि पिको करून झालेलं आहे. तर इतकं काम करते तोपर्यंत बघू शकता घरामध्ये किती पसारा झाला आहे. आता जवळजवळ 4-4:30 वाजलेले आहेत आणि एकदा पिको करून ते आवरेपर्यंत इतका काय पसारा केला. असं म्हटलं पोराला म्हटलं थोडासा पसारा काढ बाबा शौर्य, तर तो म्हटला नाही मम्मा मी नाही काढत, मला झोप आले म्हटला आणि भूकसुद्धा लागले म्हणतोय, मला भूक लागले. असू दे म्हटलं आता मीच काढते, कारण मम्मीला पर्याय नाही, काही ना काही काहीही करू दे मम्मीला इथे सहन करावंच लागतं, काढावंच लागतं. मुलांचा पसारा दिवसभरातून हे पसारा काढण्यातच पुरा दिवस निघून जातो. म्हणून मग मी आज एकच साडी piko foll करायला घेतली, कारण मग पोरांकडे दुर्लक्ष होतं दोन साड्या जर piko foll करायच्या म्हटल्या तर. आता ही एक साडी आहे माझी, ह्याला piko foll हाताने लावून मी तुमच्यासोबत परत कधीतरी शेअर करेन. जर तुम्हाला पाहायचं असेल तर मला कमेंट करून सांगा. आणि मग सगळा काही पसारा वगैरे इथं काढून घेते. ह्याच माझ्या चिमणीची बघू शकता लुडबुड कशी आहे. थोडं पोरांकडे दुर्लक्ष केलं ना काही ना काही करामत्या करतात म्हणजे करतातच. कुठं गळ्यात काहीतरी अडकव, कपडे खराब कर किंवा काहीतरी दुसरी वस्तू घे, कुठंतरी काहीतरी पाड, काहीतरी तोड, हे चालूच असतं त्यांचं. मग म्हटलं चला आता त्यांना भूक पण लागलेली आहे, मग त्यांना त्यांच्यासाठी हे काहीतरी करून द्यायचं आहे मला. त्यामुळे मग सगळा काही पसारा वगैरे काढून घेते आणि TV सुरूच आहे. आता ही पोरं दुपारी झोपतात रोज, मात्र आज काही झोपायचं नावच घेणं झालं आहे. जसं जसं मोठी होत चाललेले आहेत तसं शौर्य झोपला की श्रीजा झोपत नाही, श्रीजा झोपली की शौर्य झोपत नाही. मग मला प्रॉब्लेम येतो, मला थोडंसं सुद्धा झोपायला काय अजिबात भेटत नाही. माझा दिवस असाच जातो सगळा पसारा काढण्यात वगैरे. बघू शकता माझी चिमणी माझ्या कशा पाठीमागे लागलेली आहे. तिची लुडबुड नेहमी असते, कुठेही बसत नाही, किचनमध्ये गेलं तरी किचनमध्ये येतेच. असो तर चला आता पोरांना पण काहीतरी खायला करून देते आणि तुमच्यासोबत परत एका नवीन व्हिडिओसोबत भेटते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा. ठीक आहे, चला भेटूया नवीन ब्लॉगसोबत. जाता जाता सबस्क्राईब करा. बाय.